पारू, असं वाटतं नुसतं बघतच राहावं ग तुझ्याकडं. ऐक ना, इकडे भारी गाणं आठवलंय मला.
हम्म. तुला गाणे आठवतात का रे?
अगं तुला पाहिल्यापासून आहे ना नुसते मला भारी भारी रोमॅन्टिक असे गाणेच आठवतात.
हा, म्हण बरं.
नाहीतर आमच्या म्हशीला बघितलं ना तर मला काय आठवतच नाही, जे आठवतंय ना ते पण विसरून जातो मी.
काढलं तिचं नाव.
बरोबर, जाऊ दे. ऐक ना.
हा.
ऐ काश के हम होश में अब आने ना पाए, कुछ नगमे तेरे प्यार के गाते ही जाए, ऐ काश के हम होश में अब आने ना पाए.
नगमे तेरे प्यार के गाते ही जाए, काश के हम होश में अब आने ना पाए.
कसं आहे, कसा आवाज कसा आहे?
किती भारी गाणं.
अयो अगं बाबू, अगं ते बूट चावला ना मला.
काय रे, काय झालं?
अगं ते काय झालं माहिती का, मी ते स्टँडवर उतरलो, म्हणजे तिथं गेलो स्टँडवर, स्टँडवर गेलो आणि तिथून मी त्या येड्याला त्याला पळवला, त्या सुन्याला, आणि मी ना असं पळालो पळालो तर काय झालं माहिती का, येता येताना बूटच चावला.
अरे. हा. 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 हम्म.
तुझ्या प्रेमापोटी ना असा चिगाट धावलो, असा चिगाट धावलो ना की माझा बूट मला चावला ग.
अरे,
आणि आता मला त्याची जाणीव झाली की मला बूट चावलं म्हणून.
खूप दुखतंय का रे?
चुकतंय आता लावलंय, थोडी हळद लावलेली बरं का. होईल मग, करतो ना करतो ना, मग तुझ्यावर प्रेम नाही करणार तर मग कोणावर प्रेम करणार ना.
एवढं प्रेम करतो तू?
आता तुझ्यासाठी तर सगळं काही सोडून दिलेलं आहे मी, आहे की नाही.
राहू दे. हम्म.
तुला एकदम भारी असे दागिने बिगिने घ्यायची, गाडी घ्यायची, आपल्याला अशी मज्जा करायची आहे की नाही. हा, मग आता आपल्याला मजा करायची बरं का.
हम्म.
हा हा ना?
माहितीये. मग
अरे
काय रे?
तू ह्या गोदडी लईच आवडती वाटतं तुला. हा
हा मग गोदडी जुनं ते सोनं असते, गोदडी सारखी मज्जा आहे का?
नाही नाही, खरंच खरंच आहे, खरंच आहे बरं का.
मग
तुला एक सांगू का मी, गोधडी असते ना गोधडी, त्या गोधडीमध्ये ना एक वेगळ्याच प्रकारची ऊब असते का.
हा. हम्म. बरोबर.
अशी घेतली ना की असं वाटतं की ना कधी तिला काढूच नाही त्या उभेला, आईच्या कुशीत असल्यासारखं वाटत आहे की नाही.
आईच्या कुशीत. हा, आपल्यासारखं वाटतं. मग मग
लय भारी असं ऊब. पण ते म्हणतात ना जुनं ते सोनं, हा ते सोनं gold.
सोनं, old is gold. हा हा.
Very good very good, बरोबर बरोबर बरोबर. बाकी अजून काय काय?
भाण्यात चल लवकर तू आता, सोडत नसते आता पारीला मी.
पळा पळा, मला दगडच घालते त्या डोक्यात. चला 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 लवकर.
लय भारी. आता काय सांगायचं, फक्त तू तिथे बायको तिचं नाव नको घेत जाऊ बरं, मला लय राग येतो तिचं नाव घेतलं का तू.
हा आता मी करणार आहे, आता सगळं तिला सोड चिठ्ठी देणार आहे मी, प्रोसिजर मध्ये आहे आता मी तेच करणार आहे.
हा. हा.
मी उगाच आलो का इकडे पळून?
मग काय,
हा इकडे उगाच आलो का पळून?
आणि ती तशी पण चांगली पण नाहीये.
कोण?
तुला म्हणजे सूट होत नाही. ती गावठी, तिला काहीच कळत नाही. ती कशी भांडण करते, मला तर लय किव येते रे तुझी.
हा हा, भांडण भांडण म्हणून तर मला सोडायचंय तिला.
किती. हा ना.
काय वैताग आणून सोडलाय मला आणि काय.
बघ, बरं झालं मी तुला सोडायला आले ना, तर तुला तिने तुला तिने जगणं मुश्किल केलं असतं.
तिचं जाऊ दे, तिथे खाक्या घातला होता ना ते ड्रेस त्या सुन्यानी, त्यांनी तर पार माझं जगणं सगळं सगळंच मुश्किल करून टाकलं होतं ते.
हा. लय अशी कशी बायको रे.
असं वाटतं ना, असं वाटतं ना बुटाड काढावा आणि थोबाडावर घालावा त्याच्या त्याच्या आईच्या त्याच्या.
हळू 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 हळू. अरे पण तुझी
आणि मी चपला घालू का? होय, हा बुटाड घालता माझ्यावर.
अयो
तुम्ही गेले होते ना तिकडं,
आली बाई.
कुठं?
तुम्ही नोकरीला गेले होते ना, मग कस काय आले परत?
ए भटक भवानी, हळूच बोल.
हा? तुम्हाला स्टँडवर सोडायला आला ते पोरग. आणि काय करता तुम्ही इथं?
अय्यो,
तुम्हाला तुम्ही का म्हणले होते मी तिला विसरलोय म्हणून?
आयो.
हा, ती असं भांडणं केलं आणि तू पण त्या दिवशी एवढं बोलून गेली माझ्या समोर.
ऐक ना, तुझं ऐकायचं दुर्लक्ष झालं, तो तुला विसरला.
हा, तुला विसरला? त्या दिवशी आली तू काय सांगायला आली? हा, मला माझ्यासोबत परत बोलायचं नाही, तुम्ही तुमचे सुखी राहा.
ऐक ना, तू ऐकलं का? मी त्याला म्हणत होते तू बाहेर येऊन भेट.
हा, अगं तुझ्यासारख्या पोरी कोणाला सुखी नाही, कोणाचा संसार संसार का रोग आला तुमच्यावर.
ए,
ए, एका मारायला मला ए, तू आमच्याकडे का आम्हाला आहे का मारायला का आम्हाला आहे मला?
हा? मारू राहिला मग.
त्याला आहे ना, ऐक, तू नको लक्ष देऊ. ते आपलं गाणं कोणतरी आता म्हणलेलं, ए काश के हम होश में अब आने ना पाए, कुछ नगमे मेरे प्यार के गाते ही जाए.
हा? है काश के हम होश में अब आने कुछ नगमे तेरे प्यार गाते ही जा. काय रे, या रोमॅन्टिक गाण्याचं पण वाटू.
तुमच्यावर काय होय?
चपलीने मारती, चपलीने
हा?
मला मारी
थांब थांब, सोडीला सांगते काय असतं ते.
मारती तू.
दोघाला दोघाला
चप्पल चप्पल भाना चप्पल घेऊन ये.
सोड.
होय,
धर हिला, तो बायकोला धर, तो बायकोला धर, तो बायकोला धर.
मार, सोड, सोड, सोड. मार मार.
माझं नवरा धरण मला, तू का धरती का?
हा तिकडे काय रे, तुझं काय, तुझं काय,
हा? चला घरी, घरी चला, तुम्हाला सांगते. कस काय आले तुम्ही इकडं?
लग्न आपल्याला करायचं ना दोघाला, त्या संग हिंडती, त्या डबल बॅटरी संग काय हिंडती?
तुझं काय, तुझं काय, तुला काय करायचं?
लग्न आपलं करायचं.
ए, तुला काय घेणं आहे? आणि ह्यानी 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 तेल ओतलेलं आहे सगळं.
माय मालकीने मी बोलतो ना मध्ये.
तुम्ही इकडं काय करता ते सांगा आधी. तुम्ही काय म्हणले होते?
अगं तुला काय कळत नाही का मी काय करतोय इथं? रोमॅन्टिक गप्पा मारतोय मी, एवढं सुद्धा कळत नाही हिला.
आई सगळ्यांनी आमचं काय मूड खराब केला या बाईनी.
एवढ्या प्रेमाने मला पाठवलं, तुम्ही म्हणले की आता सगळं सुखी झालंय, सगळं चांगलं झालंय, आणि तुम्ही परत त्या भटक भवानी सोबत काय करू राहिले?
आणि तू कोणती साधी भवानी का?
ए, तो माझा नवरा आहे, नीट बोल, थोपाड फोडीन तुझं.
ए गप्प आहे, माझ्या नवऱ्याला फसवलं तर कमी पडली होती का?
नाही नाही, असं एवढा गुलू गुलू नाही करत बसले तुझ्या नवऱ्यासोबत मी.
हा हा करीन, चल रे हो इकडं.
बरं इकडे.
अगं लाजा वाटू दी लाजा, कळतं का कोणा संसारात काय करावं
हा
अरे तुझा काय संबंध इथं?
नाही?
का मला काय मला मारायला?
हम्म
हा, मला मारायला का मला
कामाला नाही काय?
काय रे?
का तू त्या मला हाणायला ठेवलंय काय?
अहो तुम्ही त्याला का हाकलून देताय?
ए बाई हो इकडं, इकडं हो.
हा? हो, त्याला का हाकलून देताय तुम्ही?
माझ्यावर हात उचलायला लागले का तू?
तुमच्यावर एवढं, तुम्हाला एवढं जीव लावला, मी काय कमी करते सांगा ना मला तुम्ही. हा,
असंच असतं दुसऱ्यांचे संसार उद्ध्वस्त केल्यावर.
संसार तू उद्ध्वस्त करती बाई.
तू आधी केला,
अगं माझ्या नवऱ्यासोबत तू गुलू गुलू करती.
तू माझ्या नवऱ्यासोबत गुलू गुलू केलं ते चाललं का?
अहो काय हिला समजून तर सांगा कोणी, काय करू बाई मी, माणूस फुटलंय.
कसं वाटत दुसऱ्याच्या म्हणजे आपला नवरा दुसऱ्या संग पाहिलं कसं वाटत?
हा, कसं वाटत नाही, नाही काय वाटत.
हा वाटत ना? मग मला काय त्रास झाला असन?
बघ तुला हे लई भोगावं लागन, तुला सांगून ठेवते मी.
तुला पण, तुला पण का मी काय विसरणार आहे काय?
हॅलो, हा
तुला आहे ना पदोपदी आठवण.
राग्या बो, कोण बोलतोय?
बघते ना.
मी भाण्या भाण्या.
ए भाना इकडे.
पुढे पुढे.
हा, याला मालकिनीचा नवरा आहे काय? हा, मी भाण्या भाण्या. हा, ठेवलेला कामाला कामाला. हा हा, ते थोडी कामात बिजी, ते भांडणं चालू आहे, ते डबल बॅटरी ते आणि काहीतरी. हा, ते नाही का एक जण येतो त्या तुमच्या मालकिनीकडे ते गप्पा मारायला इथं सांगतो ना. घोडा लावून घेऊ, घोडा घेऊन येता ना घोडा.
ऐक ना, म्यूट केलाय त्यांना, फक्त येत आहेत का एवढंच विचारून कट कर.
हा हॅलो.
अरे माझ्या बायकोकडे फोन दी.
हा, तुम्ही येणार ना इकडं?
मी आता निघालो, एक 10 मिनिटात येतो.
येता नाही ना? दोन घोडे घेऊन या, दोन.
दोन घोडे?
हा.
अरे माझ्याकडे एकच आहे, दोन कुठून आणू?
लय हात लागत होता.
बर बर, एक तर आणा, एक आणा. या डबल बॅटरी घोडाच लावून टाकू. हा, लवकर या, लवकर.
लगेच आलो, 10 मिनिटात पोहोचतो.
हा.
ठेव.
ए, मला घोडा लागणार, तुला काय आनंद आहे रे?
आता येऊ ना.
तुझा काय
मग
ऐका ना,
संबंध आहे? तू का आमच्या घरचा आहे काय?
माझ्यामध्ये काय
आता बोल, आता बोल, आता बोल.
एक मिनिट ऐकाय. थांब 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 ए बट ए मशे, ऐकून घे.
आता येतोय ना तुझा नवरा? हम्म?
आपण नंतर भेटू, हिला इथून घेऊन जा. त्या नवऱ्याला कळलं ना आपल्याला भेटता येणार नाही. हिला गोडी बोलून घेऊन जायला माफी माग.
बर.
काय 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 गुलगुल करती? हा, आता नवरा येतो ना, आता बसव ना याला इथंच.
हा,
बसा.
हा, बसवीन मी त्याला.
आता काय झालं?
बस खाली. डबल
त्याचं काम आहे.
बसा तुम्ही.
बॅटरी, बस खाली, बस बस.
राग्याला येऊ द्या.
हा,
सांग जा.
बसा.
बस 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 खाली.
हा, बसा.
हा, बस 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 बस.
मी पण काय घाबरतो का? मी पण बसायला तयार आहे. बसा बसा.
हा,
तिचा नवरा
स्वामी
याला हाकलून दे, याला हाकलून दे पहिले.
चावली ना तुम्हाला चालू झाली.
मी कामाला इथं, कामाला
जाना जाना
तेव्हा कळलं
कामाला आहे मी.
जाना.
का मला इथं आहे का तू?
मग हा
अरे ऐक ना, जाना
जातो. अरे, कामाला आहे का?
इथंच बसायचं
हा
हा
भाण्या, हालू नको.
हा हा, अजिबात नाही. हा हा,
हा, हालू नको. आता हिचा नवराच येऊ दे.
हा, येऊ दे, येऊ दे, बघू.
होऊ दे.
तेच म्हणलं,
मध्ये जागा आहे त्याला बस इथं.
तुला काय बघायचं ना बघून घे. लय साना साना हाणते का मला?
जाना आहे.
इथंच बसा, इथंच बसा तुम्ही.
हा हा.
तुला माझी कदर ऐका नाही प्रश्न.
चला चला, हाल
जातो, थांब जरा.
जाना पटकन,
जातो ना पटकन, थांब ना जरा.
मी बघते काय येते. बरं झालं ना राग येऊ राहिलं.
तुला शपथ आहे माझी.
सांगते काय असतं ते आता तुला कळन.
हा,
ए चल,
आता तुला तुझी कशी जिरवते ना.
घोडा,
तुझ्यासारखं लय पाहिला. चल निघ, चल निघ, काय करायचं ते
नाही तू मा पायात पडली त्याच्याहून पुढं.
चार पायाचा घोडा आहे,
कर.
तेच म्हणलं,
चार पायाचा घोडा,
अरे, हे गावासमोर कशाला प्रदर्शन करू राहिले तुम्ही
गावासमोर चव घातली माझी सगळी. हा,
तिची माफी
कोणासमोर चव घातली मी?
असलं बाहेर लफड करीता,
माग, तिचे पाय धर, पण तिला घेऊन जा इथून.
जातो ना, थांब ना जरा 2 मिनिट.
चार पायाचा घोडा आहे, चार पायाचा घोडा.
बाहेर लफड करीता.
मुसकडे गपना, इथं काय चाललंय?
बाण्या चांगले घोडे लावले ना तू.
तो काय थोबाड वाचा वाचा करतोय मध्ये का चिवडी तो?
डबल बॅटरी. मग तो काल मध्ये आपल्या पडतोय.
माझा एक जाऊ घरी.
लग्न आपल्याला करायचं ना.
तिथं ना लोक तमाशा होईल आपला.
तमाशा झालाय तसा, पण माझा तमाशाला काही राहिलं नाही.
जाना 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 जा
मा लई तमाशा झालेला आहे लई. कुठं कुठं कमून आता?
जाऊ आपण आपल्या घरी, आता आपण आपल्या
जाना.
आता कमून गोड बोलता?
घरी जाऊ.
आता तर लई चिटकले
घोड्याला भेला काय? घोड्याला भेला.
माझ्या दारात भांडण नाही करायचे, माझ्या दारात भांडण नाही करायचं.
होते ना. होय, मधमाशीवाणी चिटकले होते. मी जात असते होय इथून.
हा?
हा, मी जात असते. कमून आता तोंड वाकडं करती कमून? हा,
जा.
ए, अगं चल ना ए बाई, आता यायला तयार आहे तर म्हणतो, यायला तू तयार नाही आता.
हानीतच न्यायचा,
हा
हानीतच न्यायचा.
परत येत का हिच्याकडं तुम्ही?
कोण?
ए माझ्याकडे येऊ नको, काही नको. तुझी बायको घेऊन जाईन. तमाशा मांडला किती वेळचा माझ्या दारात, किती वेळचा ऐकून घेते रे. तुला शेवटचं सांगते, तुझा आणि माझा काही संबंध नाही. चल निघ. तुझ्यासारखे लय पाहिलेत मी. चल निघ.
असं जरा आता बघत
चल जाऊ.
हा,
तुला.
थोबाड नको दाखव तुझं काय तोंड्या.
झाली माझ्याकडून चूक.
Double battery.
हा, झाली माझ्याकडनं चूक.
आता तू लक्षात ठेव
चल
परत तू गप्पर नाही बॉम्बल्या. हा
पारे, आता तू लक्षात ठेव.
चल चल सुने.
आली रे आली, आता तुझी बारी आली.
परत जर इकडे फिरकला ना, डबल बॅटरी.
हा, आणि तुला पण अशी टरकन फाडीन. चल चल निघ निघ.
बघू ना आता कोण कोणाला फाडतंय ते. चला हो घरी.
परत जर इकडे फिरकला ना, हा माय होणार
हा, चला चला.
तुझा जाळ झाला काय रे?
आहे. हा हा,
तोंड घ्या. माझ्या नवऱ्याला सांगतो माझ्याबद्दल, माझ्याबद्दल सांगतो. हा माझा नवरा येणार आहे ना तर तुला दाखवलं असतं.
मग आपलं लग्न होणार नाही का?
गपचूप काम करायला निघ निघ. चल तू पण निघ, मी बघ.
हा
चल निघ, तिकडे काम करायला जा.
चला तुम्ही घरी, तुम्हाला सपाटच दाखवते.
अगे जरा ऐक ना, ए बाई ऐक ना, मी काय म्हणतो माझं ऐकून घे. तिला आहे ना माझी गरज नाही ना, तर मला पण तिची गरज नाहीये. नाही मला जायचं तिच्याकडं, जाणारच नाही मी आता तिच्याकडं. हा
म्हणजे तिला गरज असती तर मग?
माझं ऐक, माझं ऐक. आता मी काय करतो माहिती का, मी आहे ना, मी काय आता इथं राहत नाही. मी आहे ना, तू म्हणते ना त्याप्रमाणे ना मी माझं जातो ड्युटीला निघून. हा मला काहीच नको आहे इथं. हा मी आहे ना तुला सांगतो, मी आहे ना फक्त तुझ्यावरच प्रेम करतो, मला आहे ना कोणीच नको. अगं कशी पलटी ती, पलटी मारली तिने, माझ्याकडून ना चूक झाली. मी काय करतो, बॅग घेतो आणि मी माझं जातो गावाला निघून. हा कामाला निघून जातो मी.
खरं म्हणताय ना?
मग मी काय खोटं बोलतोय काय? खोटं नाही बोलत आहे. मी माझी बॅग भरतो आणि मला मदत करशील ना बॅग भरायला तू? हा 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 आपण आता तू भांडणार नाही ना माझ्या बरोबर?
हा करते, चला चला घरी. नाही वाढणार.
तुझ्या हात लय जोरात जोरात लागत आहेत का, लय डेंजर आहे तू.
अहो, ते हळद लावते घरी जाऊन, चला.
हा का, हळदीचं दूध पण देशील ना मला थोडस प्यायला?
मला माहित आहे. हा देते, मला माहित आहे नवरा जात नसतो, याला दाखवते.
हा.
हो काय दादा हो गेले ते?
काय रे?
काय भानगड, 4-5 महिने दिसले नाही.
अरे मी ना गेलतो ह्या बायकोला वैतागून कटाळून.
हा. हा का?
काय झालं, रोजचीच उठच भांडणं, उठचे रोज उठसूट भांडणं.
हा. हा.
म्हणलं जावा तिकडं. तिकडं गेलो, मस्तपैकी एक लग्नाचा मिरवणुकीचा घोडा घेतला.
हा. घेतला काय? कसा आहे, धावळ आहे का?
हा, अरे पांढरा शिपीत घोडा आहे.
हा.
काय झालं, आता सध्या लग्नाचे सीझन आहे, सुपारी आली का मस्तपैकी घोडा मिरायचा, 2-4 हजार घ्यायचे, मोकळं व्हायचं.
हा हा. हा हा. हा हा.
4-5 महिने त्याच्यामुळे टाइमच भेटला नाही मला इकडं.
हा.
बरं मला सांग, इकडं आमच्या बायकोचं काय चाललं रे त्या पारीचं?
हा. वय भांडणं चालली.
भांडणं चालले?
हा, त्या सुनीता वहिनी त्यांचे, तुमच्या बायकोचे.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे ते आमच्या सुनीताचे का?
हा.
म्हणजे ते आमच्या शेजारची सुनीता.
हा, तुमची शेजारी नाही पलीकडून ते.
हा, आणि ते तो गडी आमच्या तिथं आहे का?
त्यो सांग काम आहे का?
हा
हा आहे ना, त्यो बी भांडू लागत होती त्यांना.
आहे का?
हा.
त्याच्या तर आईला त्याच्या सका आता बघतो त्याच्याकडे मी पाहिला.
मी काल गेलतो ना तेव्हा काठी घेऊन असं धावत होता एक जण होता तिथं, त्याच्यावर धावत होता.
हा हा, असं का?
हा.
बर बर बर, तो लक्ष ठेवलं बरं झालं मला सांगितलं.
हा, काल गेलतो तुमच्या घरापासून.
आता पहिला त्याला बघतो आणि नंतर बायकोकडे बघतो.
हा हा. बर बर.
आणि काय झालंय, जातो जरा सुनीला जाऊन भेटत आता, बरेच दिवस झाले सुनीताला भेटलो नाही.
हा. बर बर. हा, चालतंय चालतंय.
कशी आहे, बारीक झाली का जाड झाली का, आहे का नाही?
हा हा, या या. हा हा.
येऊ का मग?
हा, या या.
ये जाऊन तू.
हा, येतो मग गावातून.
हा ये. हा याला बरं झालं गाड्या, चांगली खबर दिली. आधी घरी जाऊ का सुनीकडे जाऊ गाड्या? नाही नाही, आधी घरी जातो माया.
नवरा आला तर काम करावं लागत आहेत लगेच.
काय ना मालकीने बाय ठेवले काय कामाला? औ औ आयला. सुनी लग्न करणं, पारी लग्न करणं, हिच्या संगच लग्न करावं काय ना? औ बैरी का मुकी? ओय बरी आहे बघ. ओय बैरी दिसती. जाऊ दे मोर द्या, मालकीने जाऊन तिला विचारतो कोणी.
चला.
मालकीनं कुठं गेली काय ना? घरात पाहिलं कुठं, आवाज दिला कुठं दिसेना. नाही, नाही, कोण बाया थोडे काय ना. हा
अय गायबान्या, काय करतो रे तू?
काय नाही, मालकीन कुठं बघत होतो.
मालकीन कुठं? ही कोण आहे?
ही मालकीन ठेवली माझ्यासारखीच कामाला.
असं का?
हा.
म्हणजे तुला ठेवलं आणि तिला ठेवलं का?
आता दोघाला ठेवलं आता आम्ही.
खायला लयच पैसा झालेला दिसतो हिच्याकडं.
आता लग्न करणार आम्ही दोघं.
बरं ती कुठं आहे ती बघ तिला, कुठं आहे ती?
याला विचारू ना. ओय, ती भैरी काय ते बी कळा ना मला. ओय,
काय म्हणाल?
अयो.
लग्न करणार? हा, काय म्हणला?
अय पारे,
हा, माझा नवरा आहे समोर, माझ्या नवरा नवरा दिसत नाही का एवढा मोठा मला?
मी कवाची आवाज देतोय, कोण आहे कोण आहे कोण आहे, मग तवा कोण आवाज दिला?
हा, काम करावं लागते तुझ्यासारखे का बिना कामाचे?
मी म्हणलं भैरी आहे का?
अय, आणि मला तर कळालं तू पॅन्टन शर्टन टी शर्ट घालून हिंडतीस.
बोला ना. म्हणजे हे तुमचं बरं आहे, लोक तुम्हाला काही सांगतील, मग काय तुम्ही काय विश्वास ठेवता काय?
मालक, हे आजच पाहिलं मी, आजच घातलंय जीन्स टी शर्ट असतो.
काय पण काय काय खोटं कशाला बोलतो रे?
काय म्हणला?
मला आणलं, मी खरंच सांगत असतो मग.
हा, काय तुम्हाला कोणावर विश्वास आहे?
माझं चुकलं, तुला व्हिडिओ कॉल करायला पाहिजे होता, मग कळालं असतं मला तू साडीवर आहे का टी शर्टवर आहे.
हे बरं आहे म्हणजे. अहो डोळ्यात आणि कानात चार बोटाचं अंतर असतं, हे विसरू नका तुम्ही.
हा असतं ना.
हा मग. अहो पण ऐका ना, बरं झालं तुम्ही आले. बघा ते गोरक्षनाथ गड खरंच म्हणजे गोरक्षनाथ मला पावले. मी ना तुमच्यासाठी नवस बोलले होते, तुम्ही परत आले ना ती आपली रानातली वैरण नाही का, मी त्या गुरांना अशीच देऊन टाकीन म्हणून सगळी.
हा. अच्छा, म्हणजे दान म्हणून?
हा, दान म्हणून.
अरे बापरे,
हा, मी ते टेम्पोवाले ते सगळे बोलवलेत, ते भरीतच असते ना, आपल्याला तिकडच जायचंय.
असं का?
हा
अय, आणि तू काय बघतो आता?
वैरण.
आता मी आलो इथं, आता निघ. आणि याचा काय हिशोब असेल ना ते दे त्याला आणि त्याला दे उचकून.
हा
आता बस झाला आता तू.
मग ते लग्नाचं.
हा, लावीन बघन तुला पोरगी.
हा ना.
हा,
काय जा
लग्न.
दरी पिशी हात ठेव तिकडं आणि जा तू.
मग जाऊ
अहो तर याचा पण पगार घेईन, राहू द्या माझ्याकडे द्या.
जाऊ का मग? तेवढं ध्यानात आहे ना?
हा हा, जा जा.
नक्की?
हा
अरे बघ तो काय जाय ना आहे.
बरोबर.
बरं बरं, तुम्ही थकला असाल ना, चला ना आपल्याला तिकडे पण जायचंय बरं का. बॅग ठेवून आले मी.
कोणाकडे? सुनीकड?
अहो घेतलं का त्या बाईचं नाव? हे बघा, तुम्हाला त्या बाईचं नाव घ्यायचं असेल तर बघा मी जाईन निघून आता.
अरे मग तू असं बोलत जा ना स्पष्ट, तिकडे जायचं म्हणजे कोणाकडे?
तिचं नाव घ्यायचंय तुम्हाला, कोण लागते? ती लागते मी लागते?
अरे मजा केली, चल मी आता तिकडे जाणार नाही काय नाही.
मग कधी कौतुक तर नाही बायकोच.
एकदा चक्कर मारून यावं लागल ना. काय
काय बोलले तुम्ही आता?
म्हणलं आता तिकडं कपडे बदलून तिकडं जावं लागन ते.
आता काय कपडे बदलायचा टाइम आहे का? तिकडे टेम्पो आलाय, ते लोक उभे आहेत कवाचे, तिकडे जायचं तिकडे जायचं. ठेवा ही बॅग इथं. काय तुमचं पण जसं काय सोना नाना भरून आणले. चला.
लगेच चालायचं होय.
पण मला एक सांगा, तुम्ही तिकडे शहराकडे काय करत होते? कुठे गेले होते मला सोडून?
अरे मी तिकडे गेलतो ना, तो ह्यात कटकटीने गेलतो, म्हणलं नको तिकडे एकदाच जावा.
हा
पण तिकडं गेलो, तिकडं असा भारी घोडा घेतला पांढरा शिबीत, आणि लग्नाच्या मिरवणुकी करायचो.
हा हा हा,
4-4 5-5 हजार रुपये लोक द्यायचे, असं वाटायचं मला.
घोडा कुठे?
आता घोडा घेऊन येऊ का सगळं?
आता तुम्ही घेतला म्हणल्यावर.
अरे लोक घोडा घेऊन आलो असतं तर लोक म्हणले असते तो आयला यांनी तर राग्यानी तर घोडा आणलाय लावायला, हे आपल्या लग्नाच्या मिरवणुकीत.
हा हा
मग म्हणून त्याला तिथंच बांधिला आणि एक गडी ठेवलाय तिथं. आता त्याला म्हणलं तूच कर सुपारी, आता मला जाऊन दे माझ्या बायकोला भेटायला.
बरं बरं चला पटकन. बरं तुम्ही पण ना लय बडबड करत बसता बाई.
चल.
वाढ वाढ वर, हा वर, हा टाक जरा ताकद लावा.
आणि तुम्ही काय करता? तुम्ही काढली तर काय होईल?
मी फुटाणे खातोय, माझ्या हात भरले नाही का बघ, माझ्या हातात फुटाणे मला खायचंय.
अहो काय तुम्ही एक काम करा, सगळ्यात आधी ना त्या नोकरीवर जायचं बघा. अहो घरात काय परिस्थिती चालू आहे आपल्या, आता काय एक रुपया राहिला नाही तोंडावर मारायला.
अगं मी जाणार आहे नोकरीला, त्याच्यासाठी तर आलेलो आहे ना मी, पण आज नाही जाणार आहे मी, अजून थोडं थांबून मग जाणार आहे मी नोकरीला.
थांबा 2-4 दिवस थांबा, पण ते पारीचा नाद आधी सोडा, समजलं काय?
हा. मग मी तुला मगाशी काय म्हटलं, मी तुला काय म्हटलं, तिला माझी गरज नाही ना तर मला पण तिची गरज नाही, सोडलं मी तिला.
हा काय?
हा वड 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 सोड सोड वड वड.
बघू ना आता, काढू तर लागा हो.
बरं बरं, हे जर हे फुटाणे खाती का तू? मी काढितो चल. हा कशाला आलं परत?
हा धरा या. हा भान्या, अरे भूत लागलं का तुझ्या माग?
लय दम लागला.
जरा हळू पळत ना जरा.
नाही नाही, मी काय म्हणतोय, ते पारी आहे ना,
काय झालं काय झालं?
हा तिचं काय झालं माहित नाही आम्हाला.
हा, तिचा नवरा आला राया, माहिती आहे ना?
तिचं काय? हा मग?
त्यांनी काय केलंय, ते गोरक्षनाथ गडावर ते गाय नाही का देवाच्या, टेम्पो भर वैरण दिली तिथं.
हा हा
कशाला? त्यांनी काय व्हायचंय?
ते नवरा यायचा होता मागं राग्या, नवस केलता पारीबाईनी.
अच्छा नवस.
नवस? मग तिचा नवस पूर्ण झाला व्हय?
हा, आता ते जाणार तिकडे गडावर ते टेम्पो घेऊन. मला कामावरून हाकून दिलंय.
आता आता आपण काय करू, आपण वैरण देऊ.
हा बरं
म्हणजे कसं यार, महानवरा जरा धोरणाला लागन, नोकरी पाण्याला जाईल.
आहे ना,
आपण काय करू, आपण हे थोडी वैरण देऊ.
हा
आपल्या गाया मशीन लागतं कसं आहे, आता आपल्याकडे एवढी नाही, आपल्याला त्यांचं बघावं लागन ना, तर आपण थोडी देऊ मग काय.
हा बरोबर. बर बर, मग एक काम करू, आपल्या गाडीवर आहे ना जेवढी बांधता येईल ना, जेवढी नेता येईल ना तेवढी आपण नेऊ.
हा
हा
हा हा चालतंय चालतंय.
मला येऊन देताना
चालायचं का?
तुला काय काम आहे रे पळीतून?
एक काम कर, तू आताच निघ पळत पळत, हा बरोबर पोचशील तू.
पाय पाय जातो मी.
हा पळत पळत निघ.
हा हा, मी पुढे तुमच्या पुढे जातो.
हा लगेच निघ, लगेच लगेच निघ. अरे जा लगेच. मी काय म्हणतो, चल जायचं का आपण पण मग?
जा.
हा
हा काढा चला.
हो,
गाडी पण भरली काय?
हो परवणी आता हे भरून घेतलंय, कावाची वाट बघत आहे मी.
हा अहो आता हे आले होते मग टाइम गेला, यांची वाट पाहत होते.
माझा माझा गडी लावलाय, भरले.
हा
आणि कुठं गेलते माझा एवढे दिवस?
ते कुठं होते सांगा, काय घेतलं तुम्ही?
घोडा लावायला म्हणजे घोड्याची सुपारी करीत होत तिकडं.
किती मोठा आहे घोडा?
लय मोठा आहे, डोक्या
हा
हा
डोक्या एवढा आहे लग्नाचा घोडा.
लग्नाचा घोडा होय? मी म्हणतो कोणता घोडा?
हा मग त्यो नाही लग्नाचा आहे, नवरदेव मिरायचा.
हा बरं आता काय करा, या बाई भरली गाडी, लवकर ते गाड्याचे पैसे नेन ते.
हा हा
आणि तुम्ही येणार आहेत का तिकडं?
हा हा आम्ही पण येतोय.
हा मग चला.
अरे बाबा देतो ते गाड्याचे पैसे देतो.
अहो साऱ्या सकाळचं उभं आहे, एवढ्या वेळ वाट बघू बघू घेतलाय माणूस लावून
चला मग,
चला
भरून.
चला चला,
चला बरं.
चला पटापटा
मी चालू का?
नाही नाही, तुम्ही इकडेच घोडा फिरवा.
चला नाव तुम्ही. हा थांबा बसते.
अरे तू कुठं बस ते ड्रायव्हर शेजारी, त्याचा नाही भरोसा, मला बसू दे आधी.
ते खोला ना आधी नीट
हा, बस.
साडीमुळं.
हा. अय्यो.
आणखी चारा आणायला. ए आणखी आण रे तिकडचा, आण घेऊन ये गोरख, तेवढं घेऊन ये. भुका लागल्यात गायांना, चाराय कमी पडतोय. किती गाया आहेत या, चाराय कमी पडतोय. येईल कोणी न कोणी घेऊन येईन आणखी. आता आपल्याकडचं आहे आणलेलं तेवढं टाकू. गोरख घेऊन ये तेवढे, मी आणतो.
या
चाल.
बघितलं, हळूच हळूच लावून घ्या दरवाजा. मी जाऊ का पलीकडून?
हा नाही नाही, आता तुझ्याकडे पेंडी देतो मी आणि तू टाकून दे.
बर बर,
धर.
टाका खाली.
काय बघ बर का, नाही तर मारीन तुला.
नाही नाही, देते मी बरोबर.
फेकून दे, फेकून दे. हा, धर, काय अशी टाकून द्यायची. सरक तो बाजूला.
हळूहळू टाका, एकाच ठिकाणी नका टाकू, तिकडे लांब फेका.
अरे काढी तो.
ओ चला लवकर पाऊसला. ओ बघितलं का किती गाय आहेत हा?
अरे सगळे पांगून टाक आता.
आता बरोबर ना माझं नवस पूर्ण होत असतंय.
दम लागला बाबा म्हणला त्यांना.
धर ग बाई खा, धर धर.
द्या सगळे पांगून द्या टाकून.
लागलं की मला लागलं ना, मला घुसलं.
मी ती एक पेटी घेऊन आलो एक जण.
अरे भाण्या कुठून पेंडी आणली तू?
हा रोडला येता येता एक जणाची गंज दिसली, आणली उपसून. मग मी म्हणलं मी बी जावा, पळत पळत आलो तुमच्या मागं.
आणि तू अयो नाना <laughs> नमस्कार.
ना ना, अरे वा वा वा, नमस्कार नमस्कार.
नाही नाही काय नाही, काय आहे? वैरण आणली ती काय गायांना?
हा, वैरण आणली होती.
अरे वा, चांगलं झालं.
हा
भाणे तू रे, वा वा वा, भारी काम झालं.
मी बी आणली एक पेंडी इथून रोडवरून,
सगळे पुण्याचे काम करायला लागले.
हा ते पण मी पण आणली. मी आता पाहिलं ना रघु शेठ पारुबाईनी
ते काय फिंदुरी दिसत तिकडं.
टेम्पो भरूनच घेऊन आलो तो, टेम्पो भरून.
टेम्पोच भरून आणलाय भाऊ. अरे किती गाय आहेत या, आज उपाशी मेल्या असते.
अरे बापरे.
किती चांगलं काम झालं.
नाही, खरं खरं ना ना,
असं सगळ्यांनी द्यायला पाहिजे माहितीये का?
माझा तर व्रत.
एकदम बरोबर बोलले तुम्ही.
रोज जेवढं ऐपत असेल तेवढं द्यायलाच पाहिजे ना.
हा नाही, आमची जेवढी ऐपत होती तेवढ्या आम्ही आणल्या.
काय हरकत नाही.
नाही नाही, मुख्य चित्रपटांना काही वाचा आहे का? तशाच उपाशी मेले असते
बरोबर बरोबर.
बरोबर बरोबर ना.
ना. मी मगापासून आपले म्हणजे माझे चालू असतात प्रयत्न.
हो हो, या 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 ना ना, या या.
चालेल, मी एवढी पेंडी टाकून आलो. हा.
चला, तुम्हाला त्याने टेम्पो भरलेला दाखवतो मी.
नाही, पारी पण आहे.
तिकडच काय बघा, आता पारी आली म्हणजे पारीकडे बघू नका, माझ्याकडे बघा. हा इथं नवस पूर्ण करायला आले मी आता.
अगं नाही, तिच्यासाठी नाही बघत आहे मी.
बरोबर मा नवस पूर्ण होत असतो. मा नवरा काय पारी मागे जातो, मी बघते आता.
अगं मी तसं नव्हतं बघत,
हा
अहो थांबा तुम्ही नुसते पण.
मी रागाने बघत होतो.
हा
हा.
हे काय करते ही बाई, काय करते? तुम्ही नाही बोलून घेतली.
अरे यार, मी कशाला बोलिले तिला? मला माहितीये का ती का इथं काय आली ती?
चला
खा बाई खा.
तुमच्या आधी हजर झालो का नाही?
आणि तू काय आला?
मी वैरण घेऊन आलोय.
इकडं वा, इकडं उभा राहा, इकडं
गचपंडावड्या तूच घेऊन आला ना यांना.
मी रोडवर एक.
उभा राहा.
अरे चोरून नको आणू, पदार्थ पैसे मोडायचे आणि मग इथं आणून टाकायचे.
मी जाताना पैसे देईन त्यांना.
अशी चोरून नाही आणायची बरं का.
नाही नाही, अजिबात नाही.
आपण कष्टाचे पैसे कमवायचे, त्याचे विकत आणून टाकत जा.
हा.
हा हा, तुम्ही काय आणले बरं?
ते हे 3-4 महिने गेले होते ना,
हा हा,
ओ चुकलं बर का.
चुकून झालं ना.
3-4 महिने गेले होते ना,
हा रघु शेठ. हा बर
बोलून देता का?
बोल बोल.
बर. हा
मग मी नवस बोलले होते, हे जर परत आले ना आपल्या गोरक्षनाथ गडावर जी आपली ही गोशाळा आहे ना तिथं दान करीन वैरण म्हणून.
हा हा, वा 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 वा. रघु
बघा.
हा
हा
शेठ, तुम्ही असेच कायम जाता म्हणजे ते कायमच नवस करतील.
आता जाऊ का?
जा जा जा.
नको नको.
मला एक सांगा,
आणि तुमचं काय भानगड आहे? तुम्ही आज मला काही दिसलं नाही, पहिल्यांदाच वैरण आणली गायला.
काय नाही काय नाही, काय माहितीये.
माझा नवरा आला म्हणून खुश झाली असं.
बर, इथं भांडण नाही करायचं देवाच्या ठिकाणी.
ए तुला कोण चोंबडापणा करायला लावताय मधी?
तुम्ही मला सांगा, तुम्ही कसं काय आणले आज?
तेच म्हणलं.
मनात कसं काय आलं?
काय नाही, हे काय पिंजरीच्या नादी लागलं ना, नाच सोडावा नोकरीला जावा म्हणून आणली.
हा, असं होय, चांगली गोष्ट आहे. तुम्ही नोकरीवर जा, ते तुम्हाला नाही म्हणली.
कोणाला पिंजरी म्हणली?
तुम्ही एक काम करा, थोडं बाजूला चला बरं का.
हा.
मी तुम्हाला सगळं काही दोन्ही जोड्यांना सगळ्यांना समजून सांगतो भाण्यासहित.
हा,
पण त्या ड्रायव्हरला त्यांना सांगा सगळी वैरण पांगून टाका म्हणा. आवाज द्या त्यांना.
अ ती सगळी वायरण पांगून टाका, काहीच नका ठेवू.
तुमची वैरण आहे
हा सगळीकडे पांगा.
मला एक सांगा, तुम्ही या फिंदरीच्या जी साडीचा कलर आहे तसा शर्ट काऊन घातलाय?
हा. ओ अरे मला माहितीये का आता ती माझ्या मॅचिंगचा आणीन घालून येईन म्हणून.
तुम्ही ना तिकडे या बरं जरा बाजूला. इथं भांडत्या गायांना तरी सुखाने खाऊ द्या राव.
चला बरं तिकडं.
चला तिकडे चला, त्यांना खाऊ द्या सुखाने.
तुझ्याकडे नंतर बघते,
चल रे भाण्या, चल.
चला चला चला.
ए सगळ्यांना टाक, चला या इकडे.
ना ना आम्हाला बोलवतात काय?
हा इकडे इकडे. तुम्हाला मला आहे ना जरा सांगू द्या, तुमचं जिथं तिथं भांडणं, जिथं तिथं भांडणं, तुम्हाला देव करायला म्हणजे काहीच
तिच्याकडे बघा तुमच्याकडे.
अरे नाही बघ तिच्याकडे मी.
कुठं काही तुमचं हे नाही. कुठंही बघितलं का भांडणच. हा तुमचं दोन्हीचं कुटुंब. मला एक सांगा, इथं या, इथं इकडे रघु शेठ.
दमलो.
अयो
हा मला एक सांगा, इकडे या, इथंच थांबा, बायको जवळ थांबा. का मला एक म्हणायचं, तुम्ही कशासाठी वैरण टाकली?
ते नवरा परत आल्या मी नवस बोलले होते ना, मग त्यासाठीच.
त्याच्यासाठी, नवऱ्यासाठी.
हा
तुम्ही कशासाठी टाकली?
हे काय ह्या मग ह्या बाईचा नाच सोडायला पाहिजे आणि मानावर आधी नोकरीला जायला पाहिजे म्हणून.
म्हणून.
हा
बर, आता मला एक सांगा, तुम्ही जे आता वैरण दिली ना, तर ह्या उपाशी राहिल्या असत्या आज गाया. खूप काही मोठं पुण्याचं काम केलं तुम्ही. पण मला एक सांगा तुम्ही की परिस्थिती अशी आहे, आपण या पृथ्वीतलावर आपल्याला जन्माला घातलं परमेश्वराने, बरोबर आहे?
खरंय.
तर इथं देवाने ना सगळे प्राणी पक्षी हे ते सगळ्यांना म्हणजे हे नाही, पण मनुष्य जन्म असा आहे तर प्रत्येक म्हणजे मनुष्य बघा, दोन कान, दोन डोळे, नाक, सगळं काही जिथल्या तिथे दिलेलं आहे. पण ज्याने त्यांनी ज्याच्या त्याच्या पद्धतीने वागायचं, कर्म करायचे आणि त्या पद्धतीने बरं का, त्या जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान.
खरंय.
म्हणजे तुम्ही कसं वागायचंय हे परमेश्वर नाही सांगणार, हे तुम्हाला मोकळीक दिलेली आहे. मग त्यानुसार तुम्हाला तुमचं ते गेल्याच्या नंतर मग ते पुढचं पाऊल ते उचलतात, हे कसे वागले तिथं,
हा.
बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर आहे. मी नेहमीच बघतो तुमचं भांडण, यांचं भांडण, यांचं भांडण, पारोबाईचं भांडण, सुनीचं भांडण, तुमचं भांडण, याचं भांडण. कधी राजा पळून जाता, तुम्ही नोकरीला जाता, कधी भाण्या हे करतोय, चाललंय काय? तू कशासाठी टाकली रे भाणे?
मी तेच म्हणलं, मला कम नाही विचारलं.
हा का टाक? हा लग्न व्हाय ना म्हणून.
माझं लग्न व्हाय ना म्हणून. हा.
हा बरं. अरे चांगल्या चांगल्याला पुरी मिळणार. हा, आणि तुम्ही चांगला जर वागला तर कमीत कमी.
हा. आता काय करतो थोड्यासाठी लग्न?
हा बरोबर आहे.
हा
तुम्ही काय थोड्यासाठी आले इकडं?
आणि भाने तर हिच्यासोबत लग्न करणार होता.
झालंच असतं आता.
आता मला एक म्हणा, तुमच्या लक्षात आलं मला काय सांगायचंय? चांगलं राहा, चांगलं वागा, हं? ते कामाला येईल.
आलं का?
आता इथून पुढे असं काहीच करणार नाही मी, आता तिच्याकडे जाणार सुद्धा नाही.
हा
हा.
ना ना, बरं झालं तुम्ही समजून सांगितलं बरं का. दरवेळेस तुम्ही येता आणि काहीतरी चांगला सल्ला तर देऊनच जाता बरं का.
हा.
माझं कामच आहे चांगलं सांगायचं, जेवढं चांगलं करता येईल तेवढं चांगलं करायचं.
नाही, खरं खरं बरोबर.
हो पार्वती, भाडं बिडं द्या, जाऊन द्या आम्हाला आता.
हो, हाय का हायत हायत नाही.
हा त्यांचं भाडं द्या ना, गायांना वैरण टाकली का सगळ्या?
हा ना, अहो समधी गाडी खाली केली
हा बघा ना गोरख, हा बाबा
हा
ना, तडा तडा तोडून राहिली तर.
काय मी होतो ना, काय गाय उपाशी होत्या राव, किती भारी
काय ते आहे
हा, हे घ्या.
काम झालं.
अजून 500 द्या का नुसतं तिकडे घोडं नाचिता तुम्ही?
अहो देवाचं काम आहे राव,
अहो देवाचं काम आहे काय तुम्ही पण.
देवाचं काय आहे पण हे आता काय सांगायचं काय आता
तुमचा तुमचा हातभार लागू द्या काही. 1500 आहेत.
अहो, भरपूर दिले.
हे तीन तीन माणसं खाली करायला.
मग काय, अरे तुम्हाला पुण्य मिळेल.
500 500 घ्या ना.
हा हा पुण्याच काम आहे.
पुण्य पुण्य आता पुण्य चालू आहे.
चला जाऊ, जा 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 जा, भारी काम केलं बरं का.
परत पुढच्या वेळेस या बरं का असंच.
आणि बरं चला, बरं मी येऊ का, मला घाई आहे.
हा येऊ येऊ.
तुम्ही पण नाही, तुम्ही दोघं
हा,
आणि आता आम्ही ना दरवेळेस असं करत राहू,
माय.
हा.
हा काय, आणि सगळ्यांना बाकीच्यांना पण संदेश द्या की ह्या गायांना वैरण हे ते जिथं दिसतील जिथं
हो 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 नाना.
जे चारा भेटन ते आणून टाकी जा.
असतील
ज्यांना जेवढं होईल तेवढं आणू तुम्ही करा.
शक्य असेल तेवढं देत जा.
बरोबर.
हा मुख्या चित्रपांना
बर,
दरवर्षी आम्ही आणू.
चालेल.
नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, तुम्हाला आमचा आजचा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरायचं नाही. जास्तीत जास्त शेअर करायचं, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि लाईक करायचं एपिसोड.
आणि हा, हे ज्या गोशाळा आहेत ना, या गोशाळेला आर्थिक रूपात आणि चारा रूपात दान करा. आणि होईल तर पाणी सुद्धा आणून टँकर देत जा या जनावरांना.
नाही याच ठिकाणी नाही, पूर्ण महाराष्ट्रात नाही, देशात ज्या देशामध्ये, महाराष्ट्रात नाही, ज्या ज्या ठिकाणी गोशाळा असतील अशा ठिकाणी माणसाला तरी कमीत कमी मागता येतंय, मला अन्न द्या, मला पाणी द्या,
असतील
मुख्य
परंतु मुख्य प्राण्यांना मागता येत नाही.
मुख्या प्राण्यांना नाही मागते.
आता आपण पाहिलंय की टेम्पो आल्याबरोबर सगळ्या गाया
कसं धावल्या.
धावल्या.
कशा धावल्या.
हो हो.
शेवटी पोट आहे आणि खूप वाईट आहे पोटाचा प्रश्न. त्यामुळे सगळ्यांनी सगळ्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपण असताल त्या त्या ठिकाणी गोशाळांना मदत करा आणि भुकेलेल्या तारलेल्यांना म्हणजे अन्न वस्त्र निवारा ज्यांना गरज आहे त्यांना देत चला. हेच या एपिसोडच्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. तर आमच्या चॅनल पाहत राहा, गावगाडा मोक्का राडा आणि
Gavran Dhumakul.
Gavran Dhumakul.